नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 16व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत विद्यापीठ हायस्कूलच्या प्रांगणातील स्वप्नेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये.
कोल्हापूरचं मंदिर वैभव या सिरीजच्या या 16व्या भागामध्ये आज आपण आलो आहोत स्वप्नेश्वराच्या मंदिरामध्ये. स्वप्नेश्वर हे मंदिर करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकाराला लागून असलेल्या विद्यापीठ हायस्कूलच्या आवारात. स्वप्नेश्वर या नावातच आपल्याला स्वप्नांचा ईश्वर हे नाव कळतं. अनेकदा अवांच अशी अकल्पनीय स्वप्न पडतात की ज्यांचं उत्तर आपल्याला मिळणं कठीण जातं. काही वेळेला त्या स्वप्नांची भीतीही वाटत राहते. काही स्वप्न ही भयप्रद किंवा अशुभ सूचक सुद्धा मानली जातात. अशा स्वप्नांचा परिहार करणं तर आपल्या हातात नसतं. अशा वेळेला ज्या शंकराच्या दर्शनानं त्या अशुभ स्वप्नांचा परिहार होतो असं मानलं जातं किंवा स्वप्नांची भीती नष्ट होते असं मानलं जातं, तो हा स्वप्नेश्वर. आणि या स्वप्नेश्वराचं दर्शन घेऊन अशुभ संकटांचा, अशुभ सूचकांचा किंवा या स्वप्नांचा परिहार करण्याची त्याला विनंती केली जाते. या स्वप्नेश्वराचं हे मंदिर दोन खणी, एक अंतराल मंडपामध्ये नंदी आणि गाभाऱ्यामध्ये शिवलिंग, त्याचबरोबर काही प्राचीन मूर्त्यांचं असलेलं हे सुंदर असं शिवलिंग असं हे स्वप्नेश्वराचं स्थान. करवीर निवासिनीच्या मंदिर प्राकारालागत असलेलं हे पूर्वाभिमुख मंदिर नक्कीच पाहण्यासारखं आहे. याच स्वप्नेश्वराच्या मंदिराला लागून ज्या सुंदर अशा दत्तपादुका आहेत त्या दत्तपादुका म्हणजे नारायण स्वामी स्थापित दत्तपादुका. नारायण स्वामी म्हणजे आज नरसेवाडीमध्ये ज्यांच्या मंदिरामध्ये श्रींची स्वारी अर्थात दत्त महाराजांची उत्सवमूर्ती स्थापित असते, त्या या नारायण स्वामींची साधनेची जागा म्हणजे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरातली दत्त महाराजांची ओवरी. या एकमुखी दत्ताच्या आवारातच नारायण स्वामी साधना करायचे आणि त्याला लागूनच त्यांचा वाडा होता. आज तो केवळ ओवरी रूपात शिल्लक आहे. याच नारायण स्वामींनी स्थापन केलेल्या दत्तपादुकांचं दर्शन या ठिकाणी आपल्याला होत असतं.